समग्र धम्मक्रांतीला जीवितपर्यंत समर्पित राहून तुम्हा सर्व उपस्थित जणांच्या प्रती, विश्वातील तमाम मानवमात्रांच्या प्रती, संपूर्ण चक्रवालातील सबंध सत्वरूपांच्या प्रती अनंतापार मंगलमैत्री, असीम असीम मंगलकामना. वर्षावास कालावधीत आपण भगवंतांचा धम्म श्रवण करीत आहोत. कालेन धम्म श्रवणं एतं मंगलमुत्तमं. भगवंतांनी असं म्हटलेलं आहे की योग्य वेळेला धम्म श्रवण करणे हे मनुष्याच्या उत्तम मंगलाचे कारण आहे. तथागतांच्या काळापासून वर्षावास हा कालावधी आषाढी पौर्णिमेपासून अश्विन पौर्णिमेपर्यंत धम्म श्रवण करण्यासाठी, उपदेश ऐकण्यासाठी योग्य असा कालावधी ठरलेला आहे. समग्गानं तपो सुखो, भगवंतांनी असं म्हटलेलं आहे की तुम्ही एकत्रित येऊन एकोप्याने तप करा, धम्म आचरणाचा पराक्रम करा. सब्बरत्तिंग धम्मरत्तिंग जिनाते, इतरत्र कोठेही रममाण होण्यापेक्षा धम्मामध्ये रममाण व्हा. जेव्हा जेव्हा आपण एकत्रित येऊन अनेकांच्या सानिध्यात धम्म आचरण करतो, धम्म अनुसरण करतो, धम्म उपदेश आपण ऐकतो, खऱ्या अर्थानं हे तप आहे. तुम्हा साधारण गृहस्थ आणि गृहिणींचा एक स्वभाव असतो, जेव्हा जेव्हा दोन किंवा दोनपेक्षा अधिक लोक, पुरुष असतील किंवा स्त्रिया असतील, तुम्ही एकत्रित भेटत असता तेव्हा तेव्हा तुमच्यामध्ये चर्चा होत असते, तुमच्यामध्ये बोलणे होत असते. परंतु एवढ्या मोठ्या संख्येने आपण एवढा वेळपर्यंत एकत्रित असून सुद्धा एकमेकांशी संवाद साधत नाही, आपण चर्चा करत नाही. जे आपली वाणी ही त्यावेळेला परिशुद्ध आहे आणि हे तप आहे, हा पराक्रम आहे. वाणीवर नियंत्रण करणे हा सर्वात मोठा पराक्रम आहे आणि तो पराक्रम करण्याची संधी इथे आपणाला एवढा वेळपर्यंत लाभत असते. आपले मन इतरत्र असताना सतत आणि सतत भ्रमण करीत असते, भटकंती करत असते.
परंतु जेव्हा जेव्हा आपण तथागतांचा उपदेश ऐकतो तेव्हा तेव्हा आपले मन तथागतांच्या सद्धम्माचा उपदेश ऐकण्यावर पूर्णपणे एकाग्र असते. म्हणजे हे मन सुद्धा विशुद्ध आहे आणि स्थिर आहे, हा सुद्धा धम्म आचरणाचा पराक्रम आहे. एरवी व्यावहारिक धर्मामध्ये तुम्ही कुठे भ्रमण करत असाल, एकांतात जरी असाल, अनेकांच्या मध्ये असाल, तरी तुमच्या मनात अनेक विचारांचे, वेगवेगळ्या प्रकारचे, वेगवेगळ्या स्वरूपातील विचारांचे वादळ निर्माण होत असते आणि त्यावरच तुम्ही कॉन्सन्ट्रेट होत असता, एकाग्र होत असता. परंतु इथे मात्र मन पूर्णतः एकाग्र आहे, अर्थात विशुद्ध आहे. त्याचबरोबर जेव्हा जेव्हा तुम्ही वेगळ्या ठिकाणी असाल तेव्हा तेव्हा इतर वेळेला तुमचे जे शारीरिक कर्म असतात ते कधी कधी स्वतःच्या हितासाठी, स्वतःच्या अहितासाठी असतात. परंतु सद्धम्माचा उपदेश ऐकण्यासाठी आपण जेव्हा उपस्थित असतो, सद्धम्माचा उपदेश आपण जेव्हा जेव्हा ऐकतो तेव्हा तेव्हा मात्र आपले शरीर सुद्धा पूर्णतः स्थिर असते, अर्थात शारीरिक कर्मामध्ये सुद्धा विशुद्धी असते. आणि हे तीन प्रकारचे पराक्रम सद्धम्माचा उपदेश ऐकत असताना तुम्हाला करता येतात किंवा ती संधी आपणाला प्राप्त होते. त्यामुळे भगवंतांनी म्हटलंय की हे एक तप आहे, धम्म आचरणाचा पराक्रम आहे, केवळ प्रयत्न नाही. ज्याला प्रयत्न म्हटले जाते त्यामध्ये हार किंवा जीत ही निश्चित असते, परंतु जिथे पराक्रम असतो तिथे मात्र जीत हीच निश्चित असते. मग आपणाला आपल्या कायेवर विजय मिळवावायचा, मनावर विजय मिळवावायचा आणि आपल्या वाणीवर विजय मिळवावायचा आहे. याकरिता हा पराक्रम करण्याचा आपण अधिष्ठान करीत असतो, ज्याला सद्धम्म श्रवण करणे असं म्हणतात. जे भगवान बुद्धाच्या उपदेशाचा अनुभव आपणाला इथेच घेता येतो. सब्बरत्तिंग धम्मरत्तिंग जिनाती, भगवंतांनी म्हटलेलं आहे इतरत्र कोठेही रममाण होण्यापेक्षा धम्मामध्ये रममाण व्हा, आणि हे श्रेष्ठ आहे. जिनाती म्हणजे श्रेष्ठ आहे. इतरत्र रममाण होणे त्याचे अनेक अर्थ आपणाला पाहता येतील, आपण अनेक अर्थाने ते जाणू शकतो. जसे कर्मकांडावर एकाग्र होणे, कर्मकांड करण्यामध्ये रममाण होणे, दैववादात रममाण होणे, चमत्कारामध्ये रममाण होणे, अंधविश्वासात रममाण होणे, आणि हे सर्व काही मनुष्याचे शारीरिक, मनातील, मानसिक आणि वैचारिक तीनही प्रकारचे अहितकारक असणारे आहे.
जेव्हा जेव्हा मनुष्य काल्पनिक शक्तीवर विश्वास ठेवतो तेव्हा तेव्हा मनुष्याचे शारीरिक नुकसान होते, आर्थिक नुकसान होते आणि वैचारिक नुकसान होते. परंतु जेव्हा मनुष्य सद्धम्मामध्ये रममाण होतो तेव्हा मात्र शारीरिक विशुद्धी, मनाची विशुद्धी आणि वचनाची वैचारिक विशुद्धी मनुष्याला धारण करता येते. यासाठी म्हणून वर्षावास हा कालावधी आपणाला सद्धम्म श्रवण करण्याकरिता हितकर ठरलेला आहे. तथागतांच्या काळापासून संपूर्ण विश्वभरात सर्वत्र केवळ बुद्धधम्म आणि संघाचे अनुयायी मानणारेच नव्हे तर संबंध मानवमात्रांच्या करिता हा मार्ग हितकारक कसा होतो, हितकारक कसा ठरतो या संपूर्ण कालावधीमध्ये आपणाला अत्यंत सहजपणे ते जाणून घेता येते. हे आपले असणारे एक प्रकारचे अधिष्ठान आपणाला उर्वरित आयुष्यात धम्म आचरणाचं बळ देणारे ठरत असते. या अनेक अर्थांनी जर आपण पाहतो तर आपण स्वतःबद्दल चिंतन करतो तर आपणाला असं लक्षात येतं की खरोखरीच सद्धम्म श्रवण करणे हेच मनुष्याच्या जीवनामध्ये श्रेष्ठ आहे आणि योग्य वेळेला मनुष्याने सद्धम्म श्रवण केलाच पाहिजे. आणि आपण पाहतो की वर्षावास हा कालावधी संपल्यानंतर जेव्हा भिक्खू भ्रमण करतात तेव्हा मात्र तुम्हाला सातत्याने सद्धम्माचा उपदेश ऐकावयास मिळत नाही आणि म्हणून वर्षावास हा कालावधी सद्धम्म उपदेश ऐकण्याकरिता अत्यंत योग्य असा कालावधी आहे, ज्या कालावधीमध्ये आपणाला आपल्या अधिकाधिक उत्तम मंगलाचा मार्ग हा आत्मसात करता येतो, सद्धम्माचे अधिकाधिक संकलन आपणाला करता येते आणि सद्धम्माचे अनुसरण करण्याचे अधिष्ठान आपणाला यावेळेला पूर्णत्वास नेता येते. सद्धम्म श्रवण करणाऱ्यांच्या बाबतीत भगवंतांनी एके ठिकाणी म्हटलेलं आहे की भगवान म्हणाले की उपदेश करत असताना मी श्रोत्यांच्या मध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या लोकांना पाहतो, ज्यामध्ये तीन प्रकारचे लोक मला दिसतात. भगवान म्हणाले, जे पहिल्या प्रकारचे लोक असतात सद्धम्म उपदेश ऐकणारे, ते लोक उलट्या डोक्याचे असतात आणि ते बुद्धिहीन असतात. भगवान म्हणाले की अशा उलट्या डोक्याच्या आणि बुद्धिहीन असलेल्या लोकांच्या मध्ये कोणत्याही प्रकारचा संस्कार असत नाही, त्यांच्यामध्ये कोणत्याही प्रकारे कोणत्याही क्षणी स्थैर्य असत नाही, स्थिरता असत नाही. संस्काराला भगवंतांनी संपत्ती समान म्हटलेलं आहे आणि म्हणून भगवान असं म्हणाले की हे लोक संपत्तीहीन असतात, ते लोक अर्थहीन असे जीने जगत असतात आणि यामुळे अशा लोकांना कोणत्याही परिषदेत गेल्यानंतर सन्मान मिळत नसतो.
अशा लोकांना ज्येष्ठांच्या आणि श्रेष्ठांच्या परिषदेत हीन मानले जाते, त्यांना दूर केले जाते. भगवंतांनी असे म्हटले की अशा लोकांच्याकडे जर संपत्ती वाडवडिलांनी प्रदान केलेली असेल तर त्या संपत्तीचा योग्य प्रकारे ते उपभोग घेऊ शकत नाहीत आणि जर संपत्ती त्यांच्याजवळ असेल तर त्या संपत्तीची ती चुकीच्या मार्गाने विल्हेवाट लावत असतात. संपत्तीमध्ये वाढ करणे तर दूरच, पण असलेली संपत्ती चुकीच्या दिशेने ते विल्हेवाट लावत असतात, चुकीच्या दिशेने त्या संपत्तीला ते नष्ट करीत असतात. भगवान म्हणाले, दुसऱ्या प्रकारचे लोक जे अर्धबुद्धी असतात, जे बुद्धिहीन असतात, जे अर्धबुद्धीचे असतात आणि ते लोक सुद्धा ज्येष्ठांच्या आणि श्रेष्ठांच्या परिषदेत हीन मानले जातात, कारण ते सुद्धा त्यांच्याकडे असणाऱ्या संपत्तीचा योग्य प्रकारे वापर करीत नाहीत, असलेल्या संपत्तीमध्ये ते वाढ घडवून आणत नाहीत, मुळात असलेली संपत्ती ते नष्ट करीत असतात. भगवान असं म्हणाले की पहिल्या प्रकारचे लोक हे उलट्या डोक्याचे, हे जे असणारे बुद्धिहीन असणारे लोक परिषदेत सद्धम्म उपदेश ऐकण्यासाठी येत असतात, उपदेश ऐकण्यासाठी आसन ग्रहण करीत असतात, आसनस्थ होत असतात. उपदेश ऐकत असताना त्यांना असे लक्षात येते, ते असे मानत असतात की हा जो तथागतांच्या द्वारे सद्धम्माचा उपदेश प्रकाशित केला जात आहे हा मार्ग एकमेव मार्ग आहे जो आरंभिक, मध्य आणि अंतरिम अवस्थेत कल्याणकारक आहे, हाच विशुद्धीचा मार्ग आहे. ते असे मानत असतात. जोपर्यंत भगवान उपदेश करतात तोपर्यंत ते असे मानत असतात, परंतु तथागतांचे उपदेश देणे झाले की आपल्या आसनावरून उठल्यानंतर मात्र ते कधीही ऐकलेल्या सद्धम्माचे चिंतन करीत नसतात, त्यावर विचार करीत नसतात, त्याचे स्मरण करीत नसतात आणि त्यामुळे सद्धम्माप्रमाणे त्यांना अनुसरण करता येत नाही, आचरण करता येत नाही, विचार आणि व्यवहार धारण करता येत नाही. अशा वेळेला अशा बुद्धिहीन असलेल्या अर्धबुद्धीच्या मनुष्याच्या जीवनामध्ये जर समजा एखादा अचानक प्रसंग घडला, अतिप्रसंग घडला, एखादी आपत्ती अचानक आली तर त्या आपत्तीतून त्याला सुटका करून घेता येत नाही, कारण तो स्थिर असत नाही. त्या आपत्तीजनक असलेल्या प्रसंगामध्ये योग्य काय आणि अयोग्य काय, चांगले काय आणि वाईट काय, कुशल काय आणि अकुशल काय याची व्याख्या त्याला कळत नाही, कारण त्याने कधीही सद्धम्माचे चिंतन केलेले नाही आणि हे कळत नसल्यामुळे त्याला योग्य दिशेने कुशल मार्गाने किंवा चांगल्या गोष्टी आत्मसात करता येत नाहीत आणि तो करू शकत नाही.
आणि मग सामान्य माणसांचा हा धर्म आहे, स्वभाव आहे की ज्या अकुशल गोष्टी असतात, ज्या वाईट गोष्टी असतात, ज्या चुकीच्या गोष्टी असतात, त्या गोष्टी सहजपणे माणूस हा स्वीकार करीत असतो. आणि मग तो त्या अतिप्रसंगात सुद्धा वाईट असलेल्या, अकुशल असलेल्या मार्गाचेच, चुकीच्या मार्गाचेच तो अनुसरण करतो आणि त्यातही त्याचा पुन्हा पुन्हा अपघात होतो. असा अपघातात्मक जगणारा मनुष्य हा कधीही मनुष्य जीवनामध्ये यशस्वी होऊ शकत नाही. भगवान म्हणाले, दुसऱ्या प्रकारचा असलेला मनुष्य हा सुद्धा धर्मसभेत उपस्थित होतो, आसनस्थ होतो, उपदेश ऐकतो. उपदेश ऐकत असताना तो सुद्धा मनामध्ये असे धारण करतो, तो असे मानतो की भगवंतांनी प्रकाशित केलेला हा मार्ग खरोखरच विशुद्धीचा मार्ग आहे. जगाच्या पाठीवर आरंभिक आणि मध्यंतरी तथा अंतरिम अवस्थेत, शेवटच्या अवस्थेत, हा अंतिम अवस्थेत विशुद्धीचा मार्ग ठरलेला आहे. याशिवाय दुसरा कोणताही मार्ग हा मानवमात्रांच्या कल्याणासाठी, हितासाठी कल्याणकारक ठरलेला नाही. तो असे मानतो, तो मानतो आणि आपल्या मनामध्ये तो धारणही करतो. तो असे मानतो की हे खरोखरीच सर्वश्रेष्ठ महामानव सर्वज्ञ अवस्थेला प्राप्त झालेले हे भगवान सम्यक संबुद्ध विशुद्धीच्या मार्गाला प्रकाशित करीत आहेत. तो असे मानतो आणि मनामध्ये धारण करतो. उपदेश देणे झाल्यानंतर तो आपल्या आसनावरून उठतो. उठल्यानंतर मात्र तो कधीही मनामध्ये धारण केलेल्या त्या सद्धम्म उपदेशाचे चिंतन मनन करत नाही, त्यावर विचार करत नाही, त्याचे स्मरण कधी करत नाही. त्यामुळे त्याला सुद्धा अतिप्रसंग घडला तर अचानक योग्य असा निर्णय घेता येत नाही. कुशल मार्गाचा अवलंब तो अचानक आलेल्या अतिप्रसंगामध्ये तो स्वीकारू शकत नाही किंवा चांगल्या गोष्टीकडे तो अचानक आलेल्या अतिप्रसंगातून स्वतःची सुटका चांगल्या मार्गाने करून घेऊ शकत नाही. कारण त्याने चांगले काय, वाईट काय, योग्य काय, अयोग्य काय, कुशल काय, अकुशल काय, सुवर्ण काय, दुवर्ण काय यावर कधी चिंतन केले नाही. आणि या सर्व बाबीचे चिंतन सद्धम्म उपदेशामध्ये, सद्धम्माच्या मार्गामध्ये, भगवान बुद्धाच्या उपदेशामध्ये आपणाला पाहावयास मिळते. असा मनुष्य हा स्वतःची सुटका करू शकत नाही आणि म्हणून त्याला मानव मात्रांच्या मधून, परिषदेतून दूर केले जाते, हीन मानले जाते. तिसऱ्या प्रकारचा मनुष्य भगवंतांनी सांगितलेला आहे, तो प्रज्ञाचक्षुला प्राप्त असतो, तो ज्ञानदृष्टीला प्राप्त झालेला असतो, तो सर्वत्र सर्वच परिषदेत आदरास आणि सन्मानास पात्र ठरतो, तो सर्व प्रकारच्या संपत्तीला प्राप्त करणारा असतो.
तो संपत्तीवान असल्या कारणाने ज्या ज्या परिषदेत जातो त्या त्या परिषदेत त्याला मान सन्मान मिळतो, त्याला प्रतिष्ठा लाभत असते. संपत्तीवान असल्या कारणाने तो संतुष्ट असतो, संतुष्ट असल्या कारणाने तो स्थिर राहतो, आपल्या जगण्यामध्ये तो स्थिर असतो. आणि स्थिर असल्यामुळे जर यदाकदाचित अचानक एखादा अतिप्रसंग त्याच्या समोर उभा राहायला घडला तर त्या अतिप्रसंगात सुद्धा स्थिर चित्ताने योग्य असा मार्ग तो निवडतो, कुशल चित्त धारण करतो, सतत आणि सतत कुशल चित्ताचे तो रक्षण करतो, चांगल्या मार्गाची तो प्रत्येक प्रसंगामध्ये निवड करतो आणि तो कुशल चित्ताने स्थिर होतो, चांगल्या मार्गाची निवड करतो. याचे कारण तो धर्मसभेत उपस्थित असताना, तो आसनस्थ असताना, भगवंतांनी उपदेश दिला जात असताना तो उपदेश ऐकतो आणि उपदेश ऐकत असताना तो असे जाणतो, असे मानतो आणि असे गृहीत धरतो आणि असे आत्मसात करतो की होय, हाच एकमेव या सृष्टीमध्ये मानवमात्रांच्या कल्याणाचा, हिताचा आणि सुखाचा मार्ग आहे, जो आरंभिक, मध्य आणि अंतिम अवस्थेत सुद्धा सदैव आणि सदैव कल्याणकारक आहे. हाच एकमेव असा विशुद्धीचा मार्ग आहे जो भगवान सम्यक संबुद्धांच्या द्वारा या सर्वज्ञ असलेल्या, ज्ञानीवंत आणि प्रज्ञावंत असलेल्या महामानवाच्या द्वारा प्रकाशित केला जात आहे. तो जोपर्यंत आसनस्थ आहे तोपर्यंत असे मानतो, असे जाणतो, तो आत्मसात करतो, आपल्या चित्तामध्ये धारण करतो. उपदेश देणे झाल्यानंतर, आसनावरून उठल्यानंतर तो सदैव आणि सदैव पावलोपावली जो काही सद्धम्म उपदेश त्याने ऐकला होता त्या सद्धम्म उपदेशाचे सतत चिंतन मनन करतो, त्यावर तो विचार मंथन करतो, त्यावर वितर्क लावतो आणि आपल्या दृष्टीने, सम्यक दृष्टीने त्यामध्ये असलेले जे सत्य आहे त्या सत्याचा पूर्णतः स्वीकार करतो. तथागतांच्या सद्धम्म उपदेशामध्ये परिपूर्ण असे सत्य आहे, त्यामुळे तो परिपूर्ण सत्य त्या मार्गातून तो स्वीकारतो, आत्मसात करतो आणि जीवनाचरणामध्ये, आचरणिक, वैचारिक आणि व्यावहारिक धर्मामध्ये, स्वभावामध्ये त्या सद्धम्माचे अनुसरण करतो. त्यामुळे त्याला कितीही अचानक आलेला अतिप्रसंग असो, त्या अतिप्रसंगातील योग्यता, अयोग्यता, चांगुलपणा, वाईटपणा, कुशल, अकुशल, सुवर्ण, दुवर्ण हे सहज लक्षात घेता येते. आणि जेव्हा तो हे लक्षात घेतो की या प्रसंगात हे वाईट आहे, तेव्हा त्याचे तो त्याला दूर करतो, त्याला सोडून देतो, तिकडे वळूनही पाहत नाही. जेव्हा त्याला दृष्टीस पडते की हे योग्य आहे, चांगले आहे, तेव्हा त्याचा स्वीकार करतो. हे अयोग्य आहे असे जेव्हा त्याला दृष्टीस पडते तेव्हा त्याचा तो त्याग करतो. हे कुशल आहे असे जेव्हा तो जाणतो, कारण तो स्थिर असतो, क्षणातच त्याला कुशल आणि अकुशलाची व्याख्या लक्षात येते आणि म्हणून कुशल आहे त्याला तो अधिकाधिक संकलित करतो, सदैव आणि सदैव कुशल मार्गाने अनुसरण करून त्या अतिप्रसंगाला दूर करतो. हे अकुशल आहे असे क्षणातच तो जाणतो, कारण तो स्थिर चित्त आहे आणि तो स्थिर चित्त असण्याचे कारण तो मात्र सदैव आणि सदैव सद्धम्मामध्ये रममाण झालेला असतो. भगवंतांनी म्हटले सब्बरत्तिंग धम्मरत्तिंग जिनाते. क्षणाक्षणाला आणि पावला पावलावर आपल्या शारीरिक, वाचिक आणि मानसिक विशुद्धीचे मनुष्य जर चिंतन करतो तर तो धम्मामध्ये सदैव आणि सदैव रममाण असतो. धम्म म्हणजे सत्य, धम्म म्हणजे सत्य, धम्म म्हणजे नीतिमत्ता, धम्म म्हणजे वस्तुमात्रांच्या वास्तविकतेचे दर्शन घडवून देणारे सिद्धांत. धम्म म्हणजे 45 वर्षपर्यंत भगवान सम्यक संबुद्धांनी जो काही उपदेश केला 82,000 धर्मस्कंदामध्ये, तो संकलित स्वरूपात एकत्रित केला तर तो धम्म. अशा या सद्धम्मामध्ये सदैव आणि सदैव रममाण होणे हे मनुष्याकरिता हितकारक आहे, कल्याणकारक आहे. यापूर्वी आपण भगवंतांच्या प्रथम उपदेशातून दुःखाची व्याख्या आपण जाणून घेतली. हे दुःख सहजपणे जाणता येत नाही. मनुष्याच्या वाट्याला दुःख येतात, परंतु मनुष्य त्याला खऱ्या अर्थाने हेच दुःख आहे आणि हे दुःख या स्वरूपाचे आहे, या दुःखाचे हे परिणाम आहेत असे जाणत नाही, तो जाणू शकत नाही, कारण तो स्थिर असत नाही. केवळ एकदा ऐकण्याने मनुष्याला त्या संबंधी परिपूर्ण असे ज्ञान होत नाही, आकलन होत नाही. सातत्याने ऐकल्यानंतर जेव्हा जेव्हा मनुष्य चिंतन मनन करतो तेव्हा एखादा मनुष्य प्रज्ञाचक्षुला प्राप्त होतो. प्रज्ञा ज्याला आपण विजडम असे म्हणून स्वीकार करतो, विजडम म्हणजे ज्ञान, प्रज्ञा म्हणजे ज्ञान. आपण सामान्यपणे ज्याला ज्ञान म्हणतो त्याला इंग्रजीत आपण नॉलेज म्हणतो. हे नॉलेज म्हणजे ज्याला